मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघात महायुती तसंच मविआची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सहाही ठिकाणी दिग्गज रिंगणात उतरले असून भाजप, शिवसेना तसंच उबाठा यांनी या लढतीमध्ये स्वतःची प्रतिष्ठा झोकून दिली आहे. मतांचं ध्रुवीकरण हाच मुंबईभर मुख्य मुद्दा ठरलाय. पियुष गोयल, उज्ज्वल निकम, वर्षा गायकवाड, राहुल शेवाळे, अनिल देसाई, यामिनी जाधव, मिहीर कोटेचा यांचं भवितव्य ठरणार आहे. राज ठाकरे यांनी 2005 साली शिवसेना सोडली. त्यानंतर ते शिवसेनेच्या आणि भाजपच्या व्यासपीठावर कधी आले नाहीत. या निवडणुकीत मात्र त्यांनी शिवसेना आणि भाजपचा प्रचार केला. ते वास्तव्यास असलेल्या दादर परिसरात ते पहिल्यांदाच शिवसेनेला मतदान करतील. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची कारकीर्द काँग्रेस विरोधात गेली. उद्धव वास्तव्यास असलेल्या वांद्रे परिसरात ते पहिल्यांदाच काँग्रेसला मतदान करतील. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघामध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा खटला यशस्वीपणे लढणारे विख्यात कायदे पंडित उज्ज्वल निकम भाजपच्या तिकिटावर रिंगणात उतरले आहेत. त्यांची लढत माजी मंत्री वर्षा गायकवाड यांच्याशी होत आहे. इथं उद्धव ठाकरे यांनी वर्षा गायकवाड यांना पाठिंबा दिलाय. या लढतीची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होत आहे. मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आपला पत्ता फेकलाय. त्यांनी उत्तर पूर्व मतदारसंघात भव्य रोड शो केला. तसंच शिवाजी पार्क इथं भव्य सभाही घेतली. या सभेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा उपस्थित होते. मोदी आणि राज एकाच व्यासपीठावर पाहण्याचा विरळा प्रसंग महाराष्ट्रानं या सभेच्या माध्यमातून अनुभवला. मुंबईच्या लढतीत दोघांचा करिश्मा औत्सुक्याचा विषय आहे.